कांजीवरम मध्ये दाखवतो रेखा टाईप मध्ये दुसरा पॅटर्न. त्याच्यावरती ब्लाऊज पीस लाइनिंग येणार आणि पल्लू जो आहे तो गोल्डन येणार. आणि तुम्ही आतली जी डिझाईन आहे बघा, असं स्क्वेअर मध्ये येणार आणि त्याच्यात क्वेरी, त्याच्यानंतर स्टार वगैरे असे डिफरंट डिझाईन मध्ये येणार बघा. सो मी तुम्हाला एक कलर शो करून दाखवतो बघा. सुंदर असा रेखा टाईप मध्ये कांजीवरम पॅटर्न मध्ये आपण जसं म्हणतो बघा, सुंदर असा पदर येणार आणि तुम्ही डिझाईन बघा. आणि कलर्स पण एकदम सुंदर आहे, मोरपंखी कलर, कारण की मोरपंखी कलर सर्वांनाच आवडतो. आणि ह्या साडीची प्राइस आहे 2500. याच्यावरती सुद्धा आपण ऑफर देतोय. याची जी प्राइस आहे ही तुम्हाला 2200 रुपयापर्यंत जाणार ऑफरमध्ये आणि शिपिंग 100 रुपये म्हणजे 2300 रुपयामध्ये तुम्हाला पडणार. आणि बघा सुंदर असा साडीचा ब्लाऊज पीस येणार बघा लाइनिंगमध्ये. आणि तुम्ही आता याच्यावरती कधी नॉर्मल असं पिकॉक डिझाईन वगैरे जरी काढले ना एम्ब्रॉयडरी, सो एकदम अतिशय सुंदर दिसेल साडीवरती. पर्पल कलरचं कॉम्बिनेशन आणि हे जे आहे पूर्ण सेल्फ पण जाणार, सेम पदर येणार आणि ब्लाऊज पीस पण सेम येणार. आता मी तुम्हाला एक साडी शो केली मोरपंखी कलर, तो बघू शकता बघा पर्पल कलरचं कॉम्बिनेशन आणि सुंदर असं राणी पिंक कलर बघा. ज्याला राणी पिंक कलर आवडतो सो त्यांनी आत्ताच लवकरात लवकर बुक करून घ्या. फक्त 2500ची साडी तुम्हाला 2200 रुपयामध्ये देतोय आणि शिपिंग 100 रुपये, 2300 रुपयामध्ये. लवकर लवकर तुम्ही ऑर्डर करून घ्या. लास्ट हा नेव्ही ब्लू कलर कसं वाटतं नक्की कमेंट करा आणि आता स्क्रीनशॉट काढून घ्या.